मित्रांनो, 18 जून मंगळवारच्या दिवशी म्हणजेच उद्या निर्जला एकादशी आहे आणि या दिवशी जर आपण संध्याकाळी हा मंत्र बोलू तर आपल्या मनात जे आहे, जी इच्छा आहे, जे हवं आहे ते सगळं आपल्याला मिळेल. मित्रांनो, एकादशीचा दिवस हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो. ज्याही घरामध्ये या दिवशी भगवान विष्णूची सेवा, भगवान विष्णूची पूजा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अवश्य येते. मित्रांनो, असंही सांगितलं जातं की निर्जला एकादशी आणि भागवत एकादशीच्या दिवशी जर आपण उपवास केला आणि महाविष्णूची पूजा केली तर वर्षात एकूण 24 एकादशी येतात. त्या 24 एकादशीचे लाभ आपल्याला या एकाच एकादशीच्या दिवशी मिळू शकतात. एकतर ही एकादशी जिला निर्जला एकादशी म्हणतात, एकतर भागवत एकादशी. निर्जला एकादशीच्या दिवशी बरेचसे लोक पाणी सुद्धा पित नाही, म्हणून निर्जल एकादशी असे या एकादशीला म्हटले जाते. परंतु आरोग्याच्या समस्या आणि मानसिक त्रास, धावपळीचे जीवन, त्यामध्ये कोणालाही असा सल्ला कोणीही देत नाही की तुम्ही निर्जल एकादशीचा उपवास करा. हो, तुम्ही फराळ करून उपवास करू शकता. एकादशीचा उपवास हा सकाळपासून सुरू होतो, म्हणजे आपण झोपेतून उठल्यापासून तो उपवास सुरू होतो ते दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. तुम्ही उपवास करा, महाविष्णूची आणि माता लक्ष्मीचे पूजन करा आणि त्यासोबतच 21 वेळेस, 51 वेळेस किंवा 108 वेळेस म्हणजेच संपूर्ण एक माळ या एका मंत्राचा जप आपल्या देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून याचा जप अवश्य करा. आणि जर तुमचा उपवास असेल तर तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य देवघरात ठेवावा आणि उपवास नसेल तर तुम्ही खिरेचा नैवेद्य सुद्धा ठेवू शकतात किंवा सफेद रंगाची मिठाई, सफेद रंगाचे फूल हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आता हा मंत्र कोणता? तर मित्रांनो, एकच मंत्र आहे जो भगवान विष्णूला प्रसन्न करतो, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही एक माळ किंवा कमीत कमी 21 वेळेस जरी केला तरी भगवान विष्णू प्रसन्न होतील, माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि तुमच्या मनात जे आहे ते नक्की मिळेल. या मंत्राची शक्ती एकादशीच्या दिवशी दुप्पट होते आणि 100 पटीने आपल्याला याचा लाभ होतो. आणि ही तर खूप मोठी एकादशी आहे, निर्जला एकादशी. तर या दिवशी नक्की तुम्ही देवघरासमोर बसून एक माळ जप ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.